नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की मी तुम्हाला एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की पत्रिकेतील महत्त्वाचे दोष व त्या दोषाचे परिणाम, त्याची कारणं, त्याची लक्षणं आणि त्या सगळ्यात मुख्य म्हणजे त्या दोषावरील उपाय काय याविषयी मी तुम्हाला ही नवीन शृंखला सुरू केलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये मी पितृदोषावरती सविस्तर बोललो आहे. पितृदोषाचे आपण तीन भाग केलेले आहेत. बऱ्याच लोकांना हे व्हिडिओ आवडले. हाही व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी मी अपेक्षा करतो. आज आपण पत्रिकेतला पितृदोषानंतरचा मुख्य आणि महत्त्वाचा आणि तेवढाच अशुभ योग म्हणजे सर्पदोष किंवा सर्पयोग याच्यावर मी बोलणार आहे. सगळ्यात मुख्य लक्षात घ्या की सर्पदोष आणि काळसर्पदोष हे दोन्ही दोष भिन्न आणि वेगवेगळे कुंडलीमध्ये असतात. बऱ्याच लोकांना सर्पदोष माहीतच नाही आहे, म्हणून मी ह्या विषयावर मुद्दाम बोलतोय. काळसर्पदोष हा सर्वश्रुत आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. हा शब्द आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्योतिष ज्याला माहिती नाही त्यांनाही माहिती आहे. परंतु काळसर्पच दोष म्हणजे सर्पदोष या भ्रमात राहू नका, हा पूर्ण भिन्न दोष आहे. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा सांगतो की सर्पदोष व काळसर्पदोष हे भिन्न आणि वेगवेगळे कुंडलीमध्ये असणारे दोष आहेत, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. आज आपण सर्पदोष, त्याचे परिणाम व त्यावरील उपाय या विषयावर बोलणार आहोत. ज्योतिषशास्त्राच्या बृहत् पराशरी या नावाच्या प्राचीन प्राचीन ग्रंथामध्ये अनापत्याबद्दल कुंडलीमध्ये परिस्थिती कशी असता सर्पदोष, पितृदोष निर्माण होतो याबद्दल वर्णन केलेले पाहायला मिळतं. सर्पशाप म्हणजेच सर्पदोष होय. एखाद्या जातकाला विवाहानंतर मूल न होणं, झाली तर फक्त कन्या संतती होणं किंवा संतती व्यंगात्मक मतिमंद गतिमंद होणं किंवा संतती जन्माला आल्यानंतर मृत होणं किंवा मृत संतती जन्माला येणं किंवा फक्त पुरुष संतती न टिकणं, फक्त कन्या असेल तर संतती टिकणं, पुरुष संतती असेल तर मृत होणं इत्यादी संततीबाबत काही ना काही अशुभ परिणाम हे सर्पदोषामुळे आपल्याला मिळालेले पाहावयास मिळतात. थोडक्यात सर्पदोष हा संततीदोष निर्माण करणारा दोष आहे असं म्हटल्यास चुकीचं होणार नाही. पत्रिकेतील हा दोष किंवा सर्पशाप हा प्रामुख्याने राहुकेतू या ग्रहामुळे निर्माण झालेला पाहायला मिळतो. म्हणजे सुरुवातीचे जे सगळे दोष सांगणार आहे तुम्हाला, पितृदोष, सर्पदोष, वास्तुदोष, काळसर्पदोष, चांडाळ योग, हे सगळे मी दोष वर्णन करणार आहे. हे सगळे दोष राहुकेतूमुळे कुंडलीमध्ये निर्माण होतात. त्या दोषावर प्रकाश टाकणार. जसं पितृदोषमध्ये राहुकेतूची भूमिका महत्त्वाची आहे, तशी सर्पदोषामध्ये सुद्धा राहुकेतूची भूमिका फार महत्त्वाची असते. या ग्रहांमुळेच हा दोष होतो.
विशेषतः केतूची भूमिका संतती दोषामध्ये किंवा सर्पदोषामध्ये फार महत्त्वाची आहे, निर्णायक आहे असं मला वाटतं. आप कारण सांग याचं कारण सांगतो की आपल्याला माहीतच आहे केतू हा संतती विरोधक किंवा संततीला विरोध करणारा, म्हणजे संतती राहू न देणारा, राहिल्यास संतती टिकून न देणारा असा ग्रह आहे. त्यामुळे आपल्याला राहू आणि केतू ह्या दोन्ही ग्रहांचा विचार इथं करायचा आहे. आता आपण कुंडलीतील सर्पदोष किंवा सर्पशाप निर्माण करणाऱ्या योगाविषयी बोलणार आहे. अशी कोणती ग्रहस्थिती आहे की जी कुंडलीमध्ये असेल तर तुम्हाला पितृ सर्पदोष किंवा सर्पशाप आहे पत्रिकेला हे कळतं, त्या योगाविषयी मी तुम्हाला बोलणार आहे. आपली कुंडली समोर ठेवा, तुम्हाला बेसिक स्थानं कुठली, प्रथम स्थान द्वितीय स्थान कुठलं, ग्रह कसे आहेत हे जर तुम्हाला माहीत असेल तर हे नक्की कळेल. एक एक मी योग सांगणार आहे तुम्हाला. सुरुवात करूया पहिल्यापासून. पहिला योग तो म्हणजे कुंडलीमध्ये पंचम स्थानामध्ये राहू असेल आणि हा राहू मंगळानी दृष्ट असेल, या मंगळा या राहूवर मंगळाची दृष्टी असेल किंवा मंगळाच्या मेष किंवा वृश्चिक राशीमध्ये पंचमात राहू असेल तर हा सर्पदोष निर्माण होतो. दुसरा योग, कुंडलीमध्ये गुरु राहू, गुरु केतू अशा युती असतील किंवा पंचम स्थानावर किंवा गुरुवर राहूची दृष्टी असेल तरी हा दोष बघायला मिळतो. तिसरा योग, पंचम स्थानी केतू हा ग्रह गुरु, शनी, मंगळ, रवी, चंद्र अशा ग्रहाबरोबर अशुभ नक्षत्रामध्ये असता व त्याच वेळी कुंडलीमध्ये गुरु दूषित असता, म्हणजेच गुरु साडेबारामध्ये असता. चौथा नियम, पंचमेश निर्बळी असून तो मंगळाने युक्त असणं किंवा लग्नेशाबरोबर पंचमेश असणं, त्याचवेळी कुंडलीमध्ये गुरु राहू चांडाळ योग असणं हा एक सर्पदोष किंवा संतती दोष आहे, लक्षात घ्या. पुढचा नियम, पंचमेश व लग्नेश निर्बळी असतील व पंचम स्थानामध्ये गुरु बुध पाप ग्रहांबरोबर असतील तरी हा योग होतो. त्यानंतर पंचमेश गुरु हा मंगळाबरोबर तृतीय किंवा एकादश स्थानामध्ये असेल व लग्नस्थानी राहू असेल तेव्हा हा योग होतो. त्यानंतर पंचम स्थानी दशमेश किंवा षष्ठेश असेल व त्याचबरोबर कुंडलीमध्ये गुरु राहू युती असेल, हा पण नियम लक्षात घ्या की पंचम स्थानामध्ये दशमेश असेल किंवा षष्ठेश असेल आणि त्याचबरोबर कुंडलीमध्ये गुरु राहू युती असेल तेव्हा हा एक मोठा सर्पदोष आहे. इथेही संतती न झालेली पाहायला मिळते. सगळ्यात मुख्य म्हणजे कुंडलीमध्ये पंचम स्थान हे संततीचं स्थान आहे, त्यामुळे पंचम स्थानामध्ये मेष किंवा वृश्चिक राशी असून तेथे जर राहू असेल किंवा पंचम स्थानावर राहूची किंवा बुधाची दृष्टी असेल तरी सर्पदोष निर्माण होतो. पुढचा नियम, पंचम स्थानामध्ये रवी, मंगळ, बुध, गुरु, शनी तसेच राहू यापैकी काही ग्रह असून पंचमेश व लग्नेश निर्बळी असेल तरी हा योग बघायला मिळतो.
नंतर लग्नेश हा राहूने युक्त किंवा पंचमेश मंगळाने युक्त किंवा पंचमेश राहूने युक्त असणं किंवा दृष्ट असणं हा पण एक पितृदोष सर्पदोष आहे. सगळ्यात मुख्य म्हणजे संततिकारक गुरु हा सहा, आठ किंवा बारा स्थानामध्ये दूषित असून या गुरुवर जर राहूची दृष्टी असेल तर सर्पदोष निर्माण होतो. मी तुम्हाला दहा ते अकरा नियम किंवा योग सांगितलेत. कुंडलीमध्ये अशी जर ग्रहस्थिती असेल तर ती पत्रिका सर्पदोष आहे किंवा सर्पशापित आहे, हे लक्षात घ्या. आता आपण सर्पदोष कसा होतो, त्याचे योग काय, सर्पदोषाने काय परिणाम होतो, सर्पदोष कुणामुळे होतो हे सगळं पाहिलं. आता या सर्पदोषावर आपण उपाय बघणार आहोत. सर्पदोष व त्यामुळे उत्पन्न होणारा संतती दोष यावर काय उपाय आहेत का, काय उपाय करता येईल म्हणजे ह्या दोषाचा परिणाम नाहीसा होऊन जातकाला संतती प्राप्ती होईल, यासाठी आता आपण सर्पदोषावरील उपाय याच्यावर मी प्रकाश टाकणार आहे. <clears throat> पहिला सगळ्यात पहिला उपाय लक्षात घ्या की श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे जाऊन पती पत्नीने श्रद्धेने संतती प्राप्तीसाठी एक दिवसाचा नागबली हा विधी सुज्ञ ज्योतिष सुज्ञ पुरोहिताकडून करून घ्यावा. याने सर्पशापातून मुक्ती होऊन संतात संतती प्राप्ती होते. तुम्हाला इथे एक दिवसाचा नागबली हा विधी केला तरी सं सर्पदोष नाहीसा होतो. सर्पदोषासाठी नागबली विधी करा. पण एखाद्याच्या कुंडलीमध्ये सर्पदोष अधिक पितृदोष असं असेल तर मात्र तुम्ही पती पत्नीने तीन दिवसाचा नारायण नागबली त्रिपिंडी हा विधी करायला हरकत नाही. दुसरा उपाय सांगतो. पती पत्नीने घरामध्ये रोज रात्री नऊ वेळा नवनाग स्तोत्राचे नित्य पठण करावे, याने सर्पशाप कमी होतो. नवनाग स्तोत्र आहे त्याचं पठण करा. त्यानंतर रोज रात्री सर्पसूक्ताचे एकदा नियमित वाचन करा, याच्या पठणाने सर्पदोष नाहीसा होतो. सर्पसूक्त लक्षात घ्या. त्यानंतर चौथा उपाय, राहू व केतू मंत्राचं रोज मनपूर्वक पठण करा किंवा एक माळ जप करा. राहूचा केतूचा एक माळ जप करा. राहू केतूची बाधा जिथं इथं असेल त्यांना मग पितृदोष असेल, काळसर्प असेल किंवा सर्पदोष असेल, यामध्ये तुम्हाला राहू केतूचे मंत्राचं रोज पठण करावं लागेल. त्यानंतर पुढचा नियम, सो नागाची सोन्याची प्रतिमा किंवा चांदी, पितळ, तांब्याची कुठलीही मूर्ती यातील जे शक्य असेल ते तुम्ही यथाशक्ती गरजूंना दान करा. त्यानंतर नागपंचमीला व दर महिन्याला येणाऱ्या शुक्ल व कृष्ण पंचमीला मोगऱ्याच्या सुगंधित फुलांनी नागाचं पूजन करावं. या उपायाने सर्पदोष नाहीसा होतो.
नंतर पुढचा उपाय सांगतो की दर सोमवारी शंकराच्या पिंडीवरील नागाला दुग्धाभिषेक करा व मोगऱ्याच्या सुगंधित फुलांनी त्या नागाची पूजा करावी, यांनी सर्पदोष नाहीसा होतो. राहत्या घरामध्ये वर्षातून एकदा लघुरुद्र करून घ्या, लघुरुद्राचा पण चांगला परिणाम पाहायला मिळतो. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे सर्पदोषाचा परिहारासाठी व संतती प्राप्तीसाठी गुरुचरित्रातला एकोणचाळीसावा अध्याय रोज किंवा दर गुरुवारी संकल्पपूर्वक वाचला तर सर्पदोष किंवा सर्पशाप नाहीसा होतो व ह्या लोकांना संतती प्राप्ती होते. अतिशय दिव्य असा उपाय आहे. परत सांगतो, गुरुचरित्रातला एकोणचाळीसावा अध्याय रोज वाचा किंवा दर गुरुवारी वाचा. आणि शेवटचा दहावा उपाय सांगतो तो म्हणजे काय, श्री षष्टीदेवी स्तोत्र याचं रोज नियमित पठण करा. या स्तोत्राच्या पठणाने संतती क्षय रोखला जाऊन संतती प्राप्ती होते. ज्या लोकांना हे षष्टीदेवी स्तोत्र सूक्त किंवा नवनाग स्तोत्र हवं असेल त्यांना मी नक्की देईन, मला तुम्ही संपर्क करा, तुम्हाला नक्कीच हे देईन. हे दहा नियम किंवा दहा मी तुम्हाला उपाय दिलेले आहेत. सर्पसूक्त एक आहे, हवं असेल तर मी तुम्हाला देईन. या दहा उपायापैकी तुम्हाला यथाशक्ती जे जमेल, जे श्रद्धेने करता येईल ते उपाय करा. या सर्प शापातून मुक्त होता येईल, सर्पदोष नाहीसा होईल आणि मग ह्या लोकांच्या संततीमधल्या अडचणी सगळ्या कमी होतील. हा विषय खूप चांगला आहे आणि खूप अनेक लोकांच्या पत्रिकेमध्ये हा दोष पाहायला मिळतो. संततीबाबत कुठल्याही अडचणी, कुठलाही प्रश्न घेऊन जर एखादा जातक आला तर तुम्हाला हे नियम त्याच्या पत्रिकेत पाहायला मिळतील. सर्पदोष असेल तर काय उपाय करायचा आहे मी तुम्हाला सांगितले. उपाय केल्यानंतर संतती प्राप्ती नक्की होते. मला वाटतंय की हाही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच आपण पत्रिकेतील विविध दोष, त्याचे परिणाम आणि त्याच्यावरील उपाय ही आपण शृंखला सुरू केली. आपण याच्यावर बोलत राहणार आहे. हाही विषय फार गरजेचा आणि महत्त्वाचा आहे म्हणून मला बोलावंसं वाटलं. हा विषय तुम्हाला आवडला असेल, समजला असेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. तत्पूर्वी एक निवेदन करतो, ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp Number दिलेला आहे, तुम्हाला संपर्क करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेन. त्याचबरोबर एक अजून एक निवेदन की ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि नवीन सबस्क्राईबसाठी एक मी सांगतो, या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की मागील एक महिन्यापासून आपण गुरु वृषभ राशीतील गुरुचं गोचर याच्यावर मी व्हिडिओ पोस्ट केले, पितृदोषाचे व्हिडिओ पोस्ट केले. हे व्हिडिओ लोकांना प्रचंड आवडले आणि यामुळे अनेक नवीन सबस्क्रायबर या एक महिन्यामध्ये आपल्याबरोबर जोडलेले आहेत. त्या नवीन सबस्क्रायबरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आभारी मानतो. तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडणारे किंवा असे नवीन नवीन विषय मी तुम्हाला इथं मांडणार आहे जे तुम्हाला आवडतील.
तुम्ही मला जॉईन झाल्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. तसंच तुम्ही इतरांनाही हा आपला व्हिडिओ किंवा आपल्या चॅनलबद्दल माहिती द्या. इतरांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांच्याही ज्ञानामध्ये भर पडेल. यानंतर आपण अशाच एखाद्या गोचर व्हिडिओवर किंवा अशाच एका पत्रिकेतील दोष व त्यावर उपाय या व्हिडिओवर आपण भेटणार आहोत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.